पालघर जिल्ह्यात मेफेड्रॉन विक्री करणाऱ्या दोघांना अटक, कासा पोलिसांची मोठी कारवाई. पालघर जिल्ह्यातील कासा पोलीस ठाण्याच्या पथकाने मोठी कारवाई करत सुमारे 2 लाख रुपये 96,400 किंमतीचा मेफेड्रॉन MD अंमली पदार्थ जप्त केला असून या प्रकरणी दोघांना अटक करण्यात आली आहे. अटक करण्यात आलेले आरोपी: एक विदया स्वप्नील सरवणकर, वय 29, राहणार दहिसर पूर्व, मुंबई. दोन भरत प्रदीप जोशी, वय 32, राहणार भाईंदर पश्चिम, मुंबई. कासा पोलिसांच्या तपासात आरोपींकडे एकूण 14.820 सहस्रांश ग्रॅम वजनाचा MD drug तसेच मोजमापासाठी वापरण्यात येणारा इलेक्ट्रॉनिक वजनकाटा सापडला. आरोपी हे चारोटी नाका, डहाणूकडे जाणाऱ्या रस्त्यावर मेफेड्रॉन विक्रीसाठी आले असल्याची माहिती मिळताच ही धडक कारवाई करण्यात आली. सदर प्रकरणी NDPS कायद्यानुसार कलम 8 क, 22 ब, 29 अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला आहे. अटक करण्यात आलेल्या आरोपींविरोधात पुढील तपास पोनी अविनाश मांदळे, प्रभारी अधिकारी, कासा पोलीस ठाणे हे करत आहेत. ही कारवाई पालघर पोलीस अधीक्षक श्री यतीश देशमुख यांच्या सूचनेनुसार आणि अपर पोलीस अधीक्षक श्री विनायक नरळे तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी श्री समीर मेहेर यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. कारवाईत सहभागी पोलीस अधिकारी आणि कर्मचारी: पोलीस उपनिरीक्षक पंकजकुमार चव्हाण, प्रदीप गोवारी, संदीप चव्हाण, प्रेमलता रिंजड, अंजना ठाकरे, चालक योगेश भोसले, सर्व कासा पोलीस ठाणे. कासा पोलिसांची ही कारवाई पालघर जिल्ह्यातील अंमली पदार्थ विरोधातील मोहिमेत एक महत्त्वाचा टप्पा ठरत आहे. वार्ताहर इंडिया न्यूज 28 साठी रहीम कुरेशी, डहाणू विधानसभाची रिपोर्ट.